नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच ही बातमी तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या पेजला फॉलो करून घ्या. पूर्वमोसमी पावसाच्या तडाख्याने पिकाचे नुकसान, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशात दणका. राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा सुरू आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गुरुवारी वादळी पावसाचा फटका बसला. तसेच शुक्रवारी ही तुरळक ठिकाणी पाऊस सुरूच होता. या पावसाने सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, नागपूर, जळगाव जिल्ह्यात अनेक भागात दानादान उडवली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत डाळिंबाला चांगले दर, किलोला 20 रुपये अधिक. हस्तबहारातील उत्पादनात 20% घट. विदर्भातील काही बाजारात तूर दर पुन्हा 12,000. गेल्या काही दिवसांपासून दबावात असलेल्या तुरीच्या दरात आता पुन्हा सुधारणा दिसत असून काही जिल्ह्यांमध्ये दर हा प्रति क्विंटल 12,000 रुपयांच्या पुढे गेला. नागपूरच्या कळमना बाजार समितीत तुरीचे दर हे मेच्या सुरुवातीला 9,500 ते 11,500 रुपयांवर होते. त्यानंतर दरात अल्पशी सुधारणा होत दर हे 11,650 रुपयावर पोहोचले. 10 मे नंतर मात्र यात प्रति क्विंटल 300 रुपयांनी वाढ होत दर हा 11,850 रुपयांवर पोहोचले होते. आता तुरीचे व्यवहार हे 9,500 ते 12,001 रुपयांनी होत आहेत. खानदेशामध्ये एका कापूस वाणाची जादा दराने विक्री, शेतकऱ्यांची लूट सुरू. दोन कंपन्याचे वाण आलेच नाहीत, लागवडीवर परिणाम होण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा. वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेले येलो अलर्ट शहर बघा. नगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया, गडचिरोली. माण तालुक्यात बिजवडी, जाधववाडी परिसरात गारपीट, डाळिंब बागाचे मोठे नुकसान, झाडेही उन्मळून पडली. त्याचबरोबर वादळी पावसात केळी, पपई भुईसपाट, कंदर भागात लाखो रुपयांचे नुकसान, तातडीने पंचनामे करण्याची मागणी. शेतकऱ्यांच्या सोन्याचे दर कधी वाढणार? 4-6 महिने प्रतीक्षा करूनही सोयाबीन तसेच कापसाचे दर वाढत नसल्याने आता नाईलाजास्तव शेतकऱ्यांना कमी दरात त्यांची विक्री करावी लागत आहे. पिके वाचवण्यासाठी विहिरीत आडवे बोर घेण्याची शेतकऱ्यांची धडपड. गतवर्षी दर होता 22 रुपये फूट, यंदा 13 रुपयांनी झाली वाढ. जोरदार वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने पारनेर परिसराला झोडपले. आंबा पिकाचे मोठे नुकसान, चारा पिकांच्या पेरणीसाठी उपयुक्त पाऊस. आतापर्यंत पारनेरमध्ये तिसऱ्यांदा झाला हा अवकाळी पाऊस. महाराष्ट्रासह 11 राज्यात 3 दिवस उष्णतेची लाट, हवामान विभागाचा इशारा. काही भागात मात्र अवकाळी पाऊस. अवकाळीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना अनुदान कधी मिळणार, निधी उपलब्ध होणार कधी? रेणापूर तालुक्यात 301 शेतकरी. खत दरवाढीच्या अफवेवर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये, चाकूर कृषी विभागाचे आवाहन. तालुक्यासाठी 9,864 मेट्रिक टन खत साठा मंजूर.
10,000 गावात टँकरने पाणी, 38 धरणे कोरडी, धरणामध्ये केवळ 20% पाणीसाठा. मराठवाडा, पुणे, नाशिकमध्येही टंचाई तीव्र. कांदा भावाला सर्वोत्तम प्राथमिकता, गडकरी म्हणाले. कांदा साठवणुकीची अत्याधुनिक व्यवस्था करत या साठवलेल्या कांद्यावर शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघण्यासाठी 70% कर्ज सुविधा तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्याला बाजारभावातील चढ उताराचा फायदा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी चांदवड येथील महायुतीच्या प्रचारसभेत दिली. बनावट पीक विम्यांच्या हप्त्यापोटी सरकारचे वाचले 400 कोटी रुपये. कृषी विभाग आणि विमा कंपनीच्या सतर्कतेचे यश. राज्यात गतवर्षीच्या खरीप हंगाम 2023 मध्ये पिकाची लागवड नसताना सुद्धा पीक विमा काढणे, इतर शेतकऱ्यांच्या नावावर तसेच शासकीय जमिनीवर काढण्यात आलेल्या बनावट पीक विमा प्रकरणे कृषी विभाग व विमा कंपन्यांच्या सतर्कतेमुळे शोधून काढण्यात यश आले आहे. त्यातून सुमारे 408 कोटी रुपयांचा शासनाचा पीक विमा हप्ता वाचवण्यात आला असल्याची माहिती कृषी सहसंचालक विनयकुमार आवटे यांनी दिली. विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी मिळणार पुस्तके. शहरासाठी बालभारतीकडून 5 लाख पाठ्यपुस्तकांचा पुरवठा. अवकाळी पावसाने पीक झाले भुईसपाट. राहू परिसरातील चित्र, वीट भिजल्याने व्यावसायिकांवर संकट. राहू तालुका दौंड परिसरात शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास वादळी वारा, मेघगर्जनेसह जोरदार पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. अनेक ठिकाणी ऊस पीक भुईसपाट झाले तर वीट भट्ट्यांवरील विटा मोठ्या प्रमाणात भिजल्यामुळे वीट व्यावसायिकांवर संकट कोसळले आहे. 19 गावांना 40 टँकरने पाणीपुरवठा. इंदापूर तालुक्यात टंचाईची तीव्रता वाढली. शेळ्या मेंढ्यांचीही तहान टँकरवरच. रोहिणी नक्षत्रात यंदाचा मान्सून, शेतकऱ्यांची मान्सूनपूर्व कामांना सुरुवात, पावसाच्या आगमनाची प्रतीक्षा. केरळमध्ये मान्सूनचे आगमन होण्याची तारीख इथे वर्षानुसार तुम्ही बघू शकता. पावसाळी पूर्व कामे तातडीने करावीत, हेमलता परदेशी. दौंड नगर परिषद महावितरणाला दिले निवेदन. अवकाळीच्या नुकसानीची तहसीलदारांनी केली पाहणी. बारामती अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेल्या गावांना तहसीलदार गणेश शिंदे यांनी भेट देत पाहणी केली. राज्यात दुसऱ्या क्रमांकाच्या धरणाच्या कुशीतच दुष्काळाचं सावट. इतिहास घडला. उजनीचा साठा उणे 52% आला. शेतीसुद्धा अडचणीत. मधुमेह तसेच हृदयविकारावरील उपचार आवाक्यात 41 औषधे झाली स्वस्त. यामध्ये कोणते उपचार होणार अधिक स्वस्त, कसे असतील औषधाचे नवीन दर तुम्ही इथे बघू शकता. चार धामला जाताना काळजी घ्या. यात्रेत आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू. यात्रेकरूंनी त्यांच्या आजाराबद्दल सविस्तर माहिती देण्याचे आवाहन. अरे, बसस्थानकावरील होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिटच झाले नाही. घाटकोपरच्या घटनेने महामंडळाला जाग, तपासणी करण्याचे कंपनीला आदेश. पुढील 4 दिवस वादळी पावसाचे हवामान विभागाचा अंदाज. दुपारी उकडा आणि सायंकाळी पाऊस. रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. डेक्कन क्वीन 2 तर प्रगती एक्सप्रेस 6 दिवस रद्द. CSMTच्या कामानिमित्त मध्य रेल्वेचा निर्णय. महागाई, बेरोजगारी, खोटेपणा हीच मोदी यांची गॅरंटी असे मल्लिकार्जुन खरगे यांनी टीका करत म्हटले. तुमच्या हातात विकसित भारत सोपूनच जाईल असे narendra modi यांचे आवाहन. महायुतीची शिवाजी पार्कवर सभा, मुंबईला मी धक्का लागू देणार नाही असे म्हटले.
21,000हून अधिक ग्राहकांचा छापील बिलांना टाटा. गो ग्रीनद्वारे जागरूक वीज ग्राहकांची 26 लाख रुपयांची वार्षिक बचत. नवे शैक्षणिक वर्ष तोंडावर, रजिस्टरचे भाव स्थिर. पहिल्यांदाच वह्यांच्या किमती घसरल्या, पालक खुश. मागील वर्षीच्या व यंदाच्या किमती तुम्ही इथे प्रतिनग बघू शकता. दर तब्बल 89,500 रुपयांवर, नवा विक्रम. चांदीचे भाव हे सायंकाळी 89,500 रुपये प्रति किलोपर्यंत जाऊन पोहोचले होते. यावर 3% GST, त्यामुळे चांदी ही 92,200 रुपये किलोने विकली जात आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.